आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
भावे येथे भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचा उत्सव, आमदार भरतशेठ गोगावले यांची उपस्थिती. महाड तालुक्यातील भावे येथे श्री वीरभद्र प्रसन्न वचनपूर्ती सोहळा निमित्त भव्य दिव्य बैलगाडी शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या शर्यतीचे उद्घाटन रविवार दिनांक 1 डिसेंबर 2024 रोजी सकाळी 9 वाजता करण्यात आले. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आमदार भरतशेठ गोगावले यांची उपस्थिती होती. त्यांच्या हस्ते शर्यतीला शुभारंभ करण्यात आला. यावेळी त्यांनी उपस्थित शेतकरी बांधवांशी संवाद साधला आणि पारंपरिक बैलगाडी शर्यतींच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. भावे येथे झालेल्या या शर्यतीला महाड तालुक्यातील बैलगाडी प्रेमी आणि ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद लाभला. विविध गावांमधील स्पर्धकांनी आपल्या बैलजोड्यांसह या स्पर्धेत भाग घेतला. शर्यतीच्या वेळी गावातील वातावरण उत्साहपूर्ण आणि चैतन्यमय झाले होते.
की या चौकाराच्या साठी आपण सगळ्यांनी ज्याने ज्याने मेहनत केली आणि ज्याने नाही केले त्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद, तुमचं अभिनंदन. कारण आम्हाला कल्पना आहे की हाताची बोटं काही सगळी सारखी नसते, तसे गावामध्ये थोडं वर खाली असतं. लोकांना कळणं पण गरजेचं आहे की आतापर्यंत या संपूर्ण भागातली जी विकास कामं असतील किंवा अदरवाईज कोणाला काय सहकार्य, मदत, कोणाचं सुख दुःख, या सगळ्यामध्ये आम्ही सहभागी होत असतो. आणि ठीक आहे, गावातील फक्त वैयक्तिक हेवे दावे त्याला कारणीभूत ठरतात, बाकी काही नाही. बरेचसे कोणाचीच काय <clears throat> वाकडं नाही किंवा काय नाही, पण असो, आज आपण या ठिकाणी आम्हाला बोलवलं, आमचं स्वागत समारंभ केला. बैलगाडी शर्यत हे याला बंदी होती, आपल्याला माहिती आहे, परंतु आपल्या शासनाने मागे या बैलगाडी शर्यतीच्या बंधनं उठवली आणि तेव्हापासून आपले शौकीन मंडळी हा कार्यक्रम करायला सुरुवात केली. परंतु ते करत असताना बैलांची पण हेळसांड होता कामा नये, त्यांना कुठे दुखापत होता कामा नये, ह्याची पण काळजी आपण घ्यावी, घेत राहावी. आणि हे कार्यक्रम करा, करण्याबद्दल काही दुमत नाही आहे, ते करत असताना थोडं आपण या मुक जनावर आहे ह्यासाठी थोडी तसदी घ्यावी. तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.